त्याचबरोबर या नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सौ मधुमतीताई सागर गालिंदे,
1 2 3 स्टार्ट.
हे देखील आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
गावचे प्रथम नागरिक सरपंच आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या हॉटेल अन्नपूर्णाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. ते सर्वच मान्यवरांना विनंती, आपण मंचकावरती येऊन स्थानापन्न व्हावं. खंडाळा पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय बापूराव
पण तुम्ही इथे काही जणांसाठी आज रोजगार सुद्धा उभा केलेला आहे आणि जेव्हा कुठलाही व्यवसाय उभा होतो आपल्या शहरामध्ये, तर त्या व्यवसायासोबत नक्कीच शहराचं नावही लौकिक होत राहतं. आणि मी पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद म्हणेल पूर्ण कुदळे परिवाराला, संपूर्ण आयोजकांना आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा धन्यवाद.
लोणंद शहरामधील जो खरोखर गरजू आहे, जो खरोखर गरजू आहे, ज्याला अपत्य नाहीये, अशा ठिकाणी जर त्या आपण जे रोज भोजन, समजा आज काय बनवणार तुम्ही शाकाहारी जेवणात, काय बनवणार आज, काय बनवणार उद्या, उद्या काय बनवणार? दुपारचं राईस प्लेट जी असेल, समजा चवळीची भाजी आहे धरून चला किंवा मटकीची भाजी आहे, तर ते जे आपण जेवण कस्टमरला देणार आहोत त्याचा एक डबा लोणंद शहरातील खरोखर जो गरजू आहे त्याच्या घरी नेऊन आपण द्यावा, अशी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी देतो. लोणंद शहराचं नातं माझं जवळजवळ आता 10 वर्ष झाले आहे, परंतु ह्या लोणंद शहरामध्ये विविध सनातन हिंदू धर्मातील विविध जातीची लोक ह्या शहरामध्ये वास्तव्य करतात. परंतु 16, 17, 18 साली मी सातत्याने येत होतो, परंतु त्यांची मला
जर ठेवली तर आपण निश्चितपणानं आपण आपलं यश गाठू शकतो. त्यानंतर आम्ही या लोणंदमध्ये जसं अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की आम्ही अगोदरच डिक्लेअर केलं की सरकारी दवाखान्यामध्ये रोज आमचे 4 डबे असतील, गरजू लोकांसाठी 4 डबे आम्ही देणार. आणि तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे माझा स्वभाव थोडा सामाजिक आहे आणि आमच्या मॅडमला बऱ्याच जणांनी सांगितलं परवा सांगायला गेल्यानंतर की त्याला दुकानातून काय सोडू नका, त्याला जर दुकानातून सोडला तर काय खरं नाही.
तर असं आहे. तर पुन्हा एकदा सर्वजण या ठिकाणी आपण आपला अमूल्य असा वेळ काढला आणि या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आला, त्याबद्दल सर्वांचं मी हॉटेल अन्नपूर्णा आणि कुदळे परिवारांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.